गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सोमवारी आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. संकष्ट चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, तसेच आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. खूप कष्ट करून देखील, मेहनत करून देखील त्यांना कष्टाचे फळ मिळत नाही. त्यांच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, त्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलांना सारखं आजारपण हे जडलेलं असतं. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. आता मुलांबाबत या ज्या काही समस्या आहे तर त्या समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आता या दिवशी विशेषतः तुमच्या घरातील मुलं जर सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही गणपती बाप्पाची पूजा सेवा करायला सांगावी. आता या दिवशी देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आपण आता एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वाच्या जोडीचा तुम्हाला उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही हा देखील उपाय करू शकता. तर आपण एकवीस दुर्वा घ्यायची आहे. मुलं जर हा उपाय करण्यासाठी तयार असतील तर त्यांनीच हा उपाय करावा. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. अशी ओलसर हळद करून घ्यायची आहे. आता ही जी काही एकवीस दुर्वा आहे तर ती आपल्याला त्या हळदीमध्ये भिजवून घ्यायची आहे आणि ही दुर्वा आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. पण त्या अगोदर आपण दुर्वा हातामध्ये घ्यायची आहे.
आणि आपण गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपण करायच्या आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना म्हणून आपण ही दुर्वा बाप्पाला अर्पण करायची आहे. अगदी मुलांची इच्छा जी काही आहे ती बोलून जरी बाप्पाला अर्पण केली तरी पण बाप्पा आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. आता तुम्हाला हा उपाय जर मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करावा, कारण की तिथे जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते. तसेच बाप्पाची पूजा विधिवत केली जाते, त्यामुळे तिथे शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करावा. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपण त्या प्लेटमध्ये टाकायचे आहे. अख्खे तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. आता या उपायासाठी आपण फक्त मातीची पंती घ्यायची आहे. आता ही पंती घेत असताना कुठेही तुटलेली असेल, फुटलेली असेल किंवा काळवंडलेली पंती असेल तर अशी पंती आपण घ्यायची नाही. अशी पंती जर आपण घेतली तर आपल्याला रिझल्ट देखील तसेच बघायला मिळतात. त्यामुळे आपल्याला एक व्यवस्थित चांगली पंती घ्यायची आहे. अगदी वापरलेली असेल तरी पण चालेल, पण ती स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही मातीची पंती घेतल्यानंतर आपल्याला लाल रंगाचा कलावाचा धागा घ्यायचा आहे. दुहेरी वातीची एक वात करायची आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता. पण उपायामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे त्या पद्धतीनुसार केल्या तर आपल्याला त्याचा रिझल्ट जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे मोहरीचं तेल टाकावं. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, जी आपण मसाल्याच्या पदार्थांमध्ये वापरत असतो. तर आपण पाच काळी मिरी या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता यानंतर आपण एक भीमसेनी कापराची वडी देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. यासोबत आपल्याला एक लवंग घ्यायचा आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता असा दिवा कोण प्रज्वलित करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. पण सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचं नाही. अगदी आपली कितीही जवळची व्यक्ती असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता आपण गुपचूप हा उपाय करायचा आहे. आता दिव्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत आपण जर काही सेवा केल्या नाही तर त्याचा आपल्याला काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे.
तर आपण गणपती संकटनाशन स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. त्याचसोबत गणपती अथर्वशीर्षचे देखील पठण करायचे आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या तीन सेवा आपण आपल्या मुलांसाठी करायच्या आहे. यानंतर तुमच्या मुलांना ज्या काही अडचणी अडथळे आहे त्याबद्दल गणपती बाप्पाला सांगायचे आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, तसेच त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा वाईट संगत लागलेली असेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, मुलांबाबत ज्या काही समस्या आहे, अडचणी अडथळे आहे त्याबद्दल आपण बाप्पाला अगदी मनोभावे सांगायचं आहे. मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला वरती जर खूप कर्ज असेल किंवा घरामध्ये काही केल्या पैसा येत नसेल, आपण मेहनत तर घेतोय पण कष्टाचे मेहनतीचे फळ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि घरामध्ये पैसा नसला तर आपल्याला काही एक सुचत नाही. पैसा ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. तर आपल्यावरती कर्ज असेल किंवा जर आर्थिक टंचाई जाणवत असेल तर या दिवशी आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी काही आर्थिक टंचाई आहे त्याबद्दल बाप्पाला सांगायचे आहे. यामुळे देखील आपल्याला जी काही आर्थिक टंचाई येत असते, पैशांबाबत ज्या काही समस्या आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आता हा दिवा आपण कधी प्रज्वलित करायचा आहे तर हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा सायंकाळी प्रज्वलित केला तरी पण चालेल. फक्त आपण हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपली पूजा झाल्यानंतर अर्धा ते एक तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. तसेच हा उपाय ही सेवा करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडकी आपल्याला उघडा ठेवायची आहे. आता या दिव्यामधील वस्तूंचं काय करायचं तर दुसऱ्या दिवशी या ज्या काही वस्तू आहे, मग पाच काळी मिरी असतील, तसेच लवंग, वेलची असेल तर हे आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. या दिवशी आपण गणपती बाप्पाला एक टिळक लावायचा आहे. यामुळे देखील आपली इच्छा पूर्ण होते असे म्हणतात. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि असा टिळक बाप्पाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत लावायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील लावायच्या आहे. नंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. असा टिळक जर तुम्ही संकष्ट चतुर्थीपासून एकवीस दिवस कंटिन्यू लावला तर आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.